अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन स्वामी समर्थांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण काही गोष्टी अशा घडतात आपल्याला असं वाटते की चुकून घडलेलं आहे, पण काही काही कधी कधी त्या गोष्टी घडण्यामागे काही कारण असतात किंवा आपल्याला ते देवाचे मिळालेले एक संकेत असतात असे सुद्धा आपण म्हणू शकतो. जेव्हा आपल्याला आपण लहान असतो तेव्हा आपल्याला कुठलीही गोष्ट जर पाहिजे असेल तर आपण आपल्या आई-वडिलांजवळ हट्ट करतो आणि आई-वडील आपल्याला ते देण्याचा प्रयत्न करतात. तर आपण असा हट्ट आज मोठं झालो, आज आपण कोणाजवळ करतो, तर आपल्याला हा हट्ट आपल्या स्वामी समर्थ आईसोबत करायचा आहे. जे आपल्याला पाहिजे आहे ते आपल्याला आपली स्वामी समर्थ माऊली नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. फक्त आपला जो हट्ट आहे, आपली जी जिद्द आहे ती योग्य असली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. दैनंदिन जीवनात अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आणि कधी कधी आपल्याला हा भास सुद्धा होतो की देवा तुझ्यामुळे मी आज वाचलो, तुझ्यामुळे माझ्यासोबत आज असे घडले, देवा तुम्ही होते म्हणून मी आज व्यवस्थित आहे, नाहीतर काय झालं असतं. असं आपण बरेच वेळा देवाला धन्यवाद मानतो की तुम्ही मला या संकटातून काढलं, मला तुम्ही या संकटातून वाचविलं. तर प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते आणि बरेचदा देव आपल्याला यामधून काहीतरी संकेत देत असतात की नाही असं नको करू, असं होईल, तसं नको करू, तसं होईल. तर प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते आणि बऱ्याचदा आपल्याला देव आपल्या सोबत आहे, आपल्या पाठीशी आहे असा भास सुद्धा आपल्याला होत असतो. तर आज आपण महत्त्वाचा व्हिडिओ बनवणं म्हणजे की जसे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे, म्हणजे रात्री 3 ते 5 या दरम्यान आपल्याला कधी कधी अचानक जाग येतो. आता तुम्ही म्हणाल यामध्ये विशेष काय आहे 3 ते 5 जाग येणे, पण प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असते, असं विनाकारण हा कुठलीच गोष्ट घडत नसते. तर ते काय असते, जेव्हा आपल्याला जाग येत असतो तेव्हा आपल्याला बरेचदा एकदम अचानक जाग येणे, त्या गोष्टीमागे काही ना काही संकेत दडलेला असतो. तर प्रत्येक गोष्ट घडण्यामागे जे कारण असते ती अकारण कुठलीच गोष्ट घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोही जे होते ते चांगल्यासाठी होते, परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर अचानक घडत नाही, प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतात.
जी आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी कधी वेळ निघून गेल्यावर. म्हणजेच आपण असं कधी कधी पश्चाताप सुद्धा करतो की एखादी वेळेस असं झालं होतं म्हणून आपण हा निर्णय घेतला किंवा तसं करायला पाहिजे होतं. कधी कधी आपले निर्णय चुकतात तर आपल्याला नंतर त्या गोष्टीवर असं वाटते की मी असं केलं असतं तर बरं झालं असतं. तर तेच असते की प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते आणि योग्य वेळी ती गोष्ट घडतात सुद्धा. आणि प्रत्येक गोष्टीमागे आपल्याला देव काही ना काही आपल्याला कळवत असतो, दर्शवून देत असतो, संकेत देत असतो. कधी कधी आपण कुठले कार्य करत असतो आणि कुठलं काम करता करता एखादी व्यक्ती असते, एखादी वृद्ध व्यक्ती असते आजूबाजूला किंवा एखादी छोटा बालक असतो, ते आपल्याला कधी कधी त्या कामासाठी टोकतात किंवा कधी कधी अडवितात, कधी कधी प्रोत्साहन सुद्धा देतात. तर त्या प्रत्येक याच्या मागे कुठला ना कुठला उद्देश असतो, जेव्हा आपण त्या गोष्टीला कधी कधी दुर्लक्ष सुद्धा करतो. आणि हे महत्वाचे म्हणजे ज्यावेळेस आपण दुर्लक्ष करतो तर तो छोटा बालकच्या रूपात असो किंवा वृद्धाच्या रूपात असो, कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला साक्षात भगवान कुठला ना कुठला संकेत देत असतो. अशा घटना घडून गेल्यावर आपल्याला त्या शब्दांची आठवण येत असते की आपण हे करायला नव्हतं पाहिजे किंवा आपण असे करायला पाहिजे होते. तर अशा वेळेस आपल्याला ज्याने कोणी आपल्याला गाईड केलेलं असते त्या व्यक्तीची त्यावेळेस आपल्याला आठवण येत असते. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे सुद्धा वाटतात की नको, असं नको करू रे बाबा, हे चुकलं तुझं. असं जर असलं तर आपल्याला असं वाटते की नाही, आपण आता अडचणीत जाऊ किंवा आपलं चुकत आहे. परंतु त्यामागे सुद्धा काहीतरी असते जे चांगलेच घडणे असतात आणि नियतीला कदाचित त्याच गोष्टी अपेक्षित असते. तर कुठल्याही गोष्टी घडताना त्या गोष्टीमागे काय कारण असेल किंवा आपण ते संकेत कसे ओळखावे, पूर्वसूचना आपण कशा ओळखायच्या हे सुद्धा महत्वाचे आहे. तर त्यासाठी आपला परमेश्वरावर चांगला विश्वास पाहिजे, परमेश्वरावर दृढ श्रद्धा असायला पाहिजे, तेव्हाच आपण या पूर्वसूचना ओळखू शकतो आणि ज्या आपल्याला पूर्वसूचना मिळतात त्याचा आपण संधी म्हणून वापर करू शकतो. यासाठी काही बाबतीत आपण चांगला विचार केला पाहिजे, प्रत्येक घटनेमागे कारण शोधले पाहिजे, तरच अनेक प्रश्नांची आपल्याला उकल होते. आता जसे की महत्वाचं म्हणजे ज्या विषयावर आपण बोलत आहे, पहाटे 3 ते 5 दरम्यान जाग येणे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये विशेष काय आहे? झोपेतून जाग येणे यात कदाचित काहीच विशेष नाही आहे आणि नसेलही, परंतु रोज ठराविक वेळेतच जाग येणे, तेही पहाटे, हा एक ईश्वरी संकेत आहे असे समजावे. पहाटे 3 ते 5 ही वेळ जी आहे ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे, ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते.
या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जण जाणतो, परंतु अनेकांनी ठरवूनही यावेळी जाग येत नाही. जसं आपण ठरवलं की 3 ते 5च्या दरम्यान मला उठायचं आहे, तरी पण आपल्याला त्यावेळेसच जाग येईल याची शक्यता कमी असते. कधी कधी आपण उशिरा सुद्धा उठतो. जसं आपण मोबाईलमध्ये अलार्म लावतो, अलार्म बंद करून सुद्धा आपण बरेचदा झोपी जातो. या उलट आणि कधी कधी आपल्याला उठायचं असून आपण उठत नाही, अलार्म लावून आपण उठत नाही. आणि कधी कधी काय होते, या उलट होते, आपल्याला त्यावेळेस उठायचं नसते तरी पण कधी कधी एकदम जाग येतो, अलार्म न लावता आपल्याला त्यावेळेस जाग येतो. तर तशा वेळेस जर आपल्याला जाग येत असेल तर आपण स्वतःला खरोखरच नशीबवान आहात असे समजायचे आहे. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली आहे असे म्हटले जाते, म्हणून या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. ईश्वरी मुहूर्त असे सुद्धा म्हणतात. ही वेळ सर्वसाधारण नसून अतिशय प्रभावी असते. प्रभाव कोणावर, तर जी व्यक्ती या वेळेचा सदुपयोग करतो त्यावर याचा चांगला प्रभाव होतो. या वेळेत शक्ती, बुद्धी, बल, तेज असे आरोग्याशी निगडीत जे घटक हवे ते सगळे प्राप्त होतात. या कालावधीतील ग्रहस्थिती आपल्या प्रगतीकरिता उत्तम असते. वातावरण शुद्ध असते, परिसर शांत असतो. त्यामुळे या कालावधीत जे काही मनाशी ठरवाल ते अवश्य प्राप्त करू शकतो, असा ब्रह्ममुहूर्ताचा महिमा आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी देखील भगवद्गीतेत अर्जुनाला ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे महत्त्व सांगितले आहे. आपले पूर्वज ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर उठून दिनचर्येची ध्यान धारणेची सुरुवात करत असत. या उलट आपण सूर्य डोक्यावर आला तरी आपलं अंथरूण सुटत नाही. परंतु जर आपल्याला भल्या पहाटे जाग येत असेल तर पुन्हा झोपण्याची चूक बिलकुल करू नये. तुमच्याकडून चांगले कार्य घडण्याचे ते संकेत आहे. या वेळेचा सदुपयोग करायला पाहिजे. तुम्हाला त्याचा अवश्य लाभ येईल, परंतु चांगले काही घडण्यासाठी चांगले प्रयत्नही करायला पाहिजे. या वेळेस जाग येण्यामुळे आपण समजून जावे की जे आपले ध्येय आहे, जी आपली कामगिरी आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. तसेच आपले आरोग्य सुदृढ राहणार आहे. शांत आणि मन प्रसन्न राहणे हे सुद्धा आपल्याला या वेळेत जाग येण्यामुळे होणारे फायदे आहे.
ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे ही जी वेळ आहे ती विद्यार्थ्यांसाठी फारच उत्तम आहे. तसेच ही वेळ जी आहे एक पॉझिटिव्ह एनर्जी असते या वेळेमध्ये आणि या वेळात उठल्यामुळे सर्वांनाच त्याचा फायदा होतो. शक्यतो ही जी वेळ असते ही साखर झोपेची वेळ असते. सर्वजण झोपेत असतात, गाढ झोपेत असतात आणि अशा या वेळेत आपल्याला जाग येणे म्हणजे आपण स्वतःला भाग्यशाली समजणे असे आहे. कारण या वेळात साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि अशा वेळात आपल्याला जाग येणे आणि जी काही मनातील इच्छा आहे आपण ती देवाला बोलून दाखविणे, साक्षात देव आपलं सर्व काही ऐकतील आणि आपल्या घरात जे काही दारिद्र्य आहे, जे काही नकारात्मक आहे ते पूर्णच्या पूर्ण बाहेर पडून साक्षात लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील, आपल्या घरात ऐश्वर राहील, आरोग्य चांगलं राहील. अशा गोष्टी त्या घडण्यामागे एक संकेत असतो. तर आपण ह्या सर्व संकेत त्यामागचे असतात हे समजून जावे. तर प्रत्येक गोष्टीमागे कुठले ना कुठले संकेत असतात. तर आपल्याला जर या वेळात जाग येत असेल, ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल, आपल्या मनातील कुठलीही इच्छा असेल तर तशा वेळी आपण देवाला बोलून दाखवून नक्कीच ती आपली पूर्ण होईल. आपण अशी देवाला मागणी करायची आहे, देवाला विनंती करायची आहे, देव आपलं नक्कीच ऐकेल. जसे की आपण सुरुवातीलाच बोलल्याप्रमाणे कुठलीही गोष्ट घडण्यामागे कुठले ना कुठले कारण असते. तर 3 ते 5च्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला जर जाग येत असेल तर ही फार चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठी एक फारच उत्तम आहे. आपल्याला नवीन संधी कशाची तरी मिळणार आहे, एक नवीन संधी घेऊन येणारी ही एक वेळ आहे असे समजून आपण या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला एक त्याचा चमत्कार पाहायला मिळतो. जर आपल्यालाही असा ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल, म्हणजे आपण जर ठरवून उठत असेल तर ती गोष्ट वेगळी, पण आपल्याला असा एकदम जाग येत असेल तर ती आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, आपल्यासोबत काहीतरी चांगले होणार आहे असा त्यामागचा एक संकेत असतो. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहून आपली इच्छा मनातल्या मनात बोलून दाखवा. स्वामी समर्थ माऊली नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करेल अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.